Hiii सर्वांना, शिल्पाज रेसिपी कट्टा या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खारे शेंगदाणे घरच्या घरी एकदम भट्टीसारखे, जसे आपले चणेवाल्याकडे शेंगदाणेवाल्याकडे मिळतात ते कसे करायचे.
तर त्यासाठी आता मी इथे घेतलेले आहेत हे शेंगदाणे घेतलेले प्रकारे हे घेतलेले आहेत शेंगदाणे. तर तुम्ही पण असे शेंगदाणे घेऊ शकता. दुसरं म्हणजे सोलापुरी शेंगदाणे पण मिळतात, तर तसेही तुम्ही घेऊ शकता. आता हे शेंगदाणे आपल्याला काय करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी इथे गरम करूया आपण. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला उकळी आले, तर याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. खारे शेंगदाणे असल्यामुळे आपण याच्यामध्ये मीठ जरा जास्तीचंच टाकणार आहोत. हे मीठ टाकल्यावर जरा मीठ याच्यात विरघळलं की मग आपले जे शेंगदाणे आहेत ते आपण टाकूया. शेंगदाणे टाकत आहे. आता हे 1 ते 1.5 मिनटं चांगले शेंगदाणे शिजून द्यायचे आहेत. आता याला छान उकळी आले, तुम्ही बघू शकता याचा कलर पण थोडा चेंज झाला आहे आणि याच्यावरचे जे सालपाट आहे ना ते थोडे सुरकुती पडले, म्हणजे शेंगदाण्याला सुरकुती पडले, म्हणजेच आपले शेंगदाणे काय झालेत व्यवस्थित शिजलेले आहेत. बघा, गॅस बंद करून टाकूया. आता यातलं पाणी आहे मी ते काढते, पाणी सगळं गाळून घेते. तर आता हे पाणी मी व्यवस्थित गाळून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता हे गाळून घेतलं आहे पाणी. आता हे एका सुती कापडावर आपल्याला थोडंसं हे करायचं आहे, यातलं जे पाणी आहे ना थोडं मॉइश्चर आपण घालून द्यायचं. आता हा माझ्याकडे एक मी कपडा, स्वच्छ कपडा घेतला आहे. हा आता हा कपड्यावर मी हे शेंगदाणे सगळे पसरवून घालते. हे आपल्याला जास्त सुकवायचे नाही आहेत, फक्त यातलं जे ओलसरपणा आहे ना, हा वरती जो ओलसरपणा लागतोय आपल्या हाताला तो गेला पाहिजे फक्त. आता हे आपले शेंगदाणे जे आहेत जे सुकतायत थोडेसे, तोपर्यंत आपण ना गॅसवर मीठ गरम करून घेऊया.
तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आणि माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला कमेंटही द्या. आणि शिल्पाज रेसिपी कट्टा या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा या चॅनलला आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.
आता हे मीठ तुम्ही बघू शकता, हे मीठ मी खूप वेळा वापरलेलं आहे. तर तुम्ही पण जे आधी मीठ वापरलं असेल ना तर ते तुम्ही नंतरही वापरू शकता. आता हे मीठ ना एकदम गरम करायचं आहे. आपण जेवढं गरम करू मीठ तेवढं चांगले आपले शेंगदाणे खूप छान आणि कुरकुरीत होणार, जसे आपण बाहेर खातो तसे. तर आता हे मीठ मस्तपैकी गरम होऊन देते मी एकदम कडक. आणि त्यानंतर शेंगदाणे आपल्याला कडक जास्त मोठ्या गॅसवर नाही भाजायचे, तर एकदम स्लो गॅसवर भाजायचे. भरपूर पेशन्स ठेवायचा आपल्याला. तर आता मी हे गरम होऊन देते, मीठ आहे ते गरम होऊन देते. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, आता हे तर मी मीठ वापरलं आहे, पण तुमच्याकडे जर वाळू असेल समुद्राची तर तुम्ही वाळूही वापरू शकता. इथे मी मीठ वापरलं आहे. हे मीठ तुम्ही खूपदा यूज करू शकता, असं नाही की हे एकदा वापरलं आणि फेकून दिलं, तर तुम्ही हे नंतरही यूज करू शकता. तर मी हे ठेवते मीठ, जर माझं झालं ना, मी काय एखादी गोष्ट केली तर मी ठेवून देते, तर तुम्ही पण हे ठेवलं तरी चालेल. आता हे तुम्हाला कलर जरा वेगळा वाटत आहे कारण हे मी 2 वेळा यूज केलेलं आहे मीठ. तर आपले हे ह्याचं पाणी पण आता व्यवस्थित झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यात थोडे थोडे आपलं मीठ पण मस्त तापलं आहे, मी गॅस कमी केला आहे. आता ह्याच्यात थोडे थोडे शेंगदाणे आपण टाकूया. एकदम कमी गॅसवर आपल्याला हे चालवत राहायचं आहे शेंगदाणे. आणि भाजलेले हे कसं कळेल आपल्याला, तर त्याच्या ज्या वरच्या साल असतात ना त्या निघत येतात साल.
तर आता मी पुढील व्हिडिओ जरा फास्ट फॉरवर्डमध्ये नेते, म्हणजे आपला टाईम पण वाचेल व्हिडिओचा. तर मी पटापट करते फास्ट फॉरवर्डमध्ये. आणि आपण शेंगदाणे जेव्हा हे करत असतो, मिक्स करत असतो ते मिठात, तेव्हा आपल्याला कळून येते की त्याच्या साल ना थोड्याशा लूज झालेल्या असतात.
त्याला मस्तपैकी त्याला हे येतोय, हे बघा तुम्हाला दाखवते, याचे शेंगदाण्याच्या साली निघत आल्यात ना, तर तसंच आपल्याला करायचे आहेत शेंगदाणे. निघाले याची.
मी एकाची साल काढून दाखवते, तुम्ही हाताने ही साल त्याची लगेच निघून जाते. आता हा गरम आहे थोडासा, पण साल लगेच निघते बघा.
बघा ची साल निघाले. तर हे बऱ्यापैकी आपले झालेले आहेत. तर आता मी हे काढते.
आता ह्यातले संपलेत, दाखवते. दुसरा पण स्लॉट टाकते मी. हा पण आपला स्लॉट झाला, आता मी काढते हे पण. आता आपला लास्ट टाकूया आपण स्लॉट. तुम्ही बघू शकता याचे जे साल आहेत ते निघालेले आहेत वरचे. आणि <clears throat> शेंगदाण्यामध्ये पण फरक असतो. माझे जरा वेगळे टाईप, वेगळे प्रकारचे शेंगदाणे आहेत. भरपूर छोटे शेंगदाणे असतात, लाल कलरचे शेंगदाणे असतात, तर हे जरा वेगळे आहेत. आमच्या रेशनमधून माझे आलेले आहेत. तर शेंगदाणे हे झालेले आहेत
आणि आपले खारे शेंगदाणे रेडी झालेले आहेत. बघा याचा आवाज किती छान येतोय आणि मी दाताखाली घेतल्यावर पण तुम्हाला दाखवते कसा करामकुरुम आवाज येईल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you video पाहिल्याबद्दल.